तर नमस्कार. अ, आजची सुरुवात खूप चांगली करणार आहे. आज सकाळी सकाळी खूप सारे पाहुणे आले तर आणि अ, कालच्या म्हणजे परवाच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं भावूक झाले होते आणि सगळे आजी लोक पण भावाची आठवण काढून खूप सगळेजण रडत होते. रक्षाबंधन जवळ येते तर तसे बरेचसे भाऊ माझ्याकडे आज भेटायला आलेले आहेत. आणि अ, नितीन भाऊ म्हणजे एक हृदयात कोरलेले ह्या बहिणीच्या नाव आहे <laughs> आणि सगळी फॅमिली घेऊन माझ्याकडे आले. तर मी रडणार नाही आहे ह्या कारणाने की रडायचं नाही आहे. नेहमी माणूस रडलं की थोडंसं खचून जातं आणि मला ह्यांना सगळ्यांना हसून आनंदाने ह्या आश्रमात आलेले आहेत तर त्यांना अ, एक हे करायचं आहे. तर आज अ, मी सगळ्यांची भेट करून देणार आहे तुम्हाला. इकडं आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय मग सगळे आजी लोक लपून गेले आमचे तिकडं. हा, कसे आहे? आज सकाळी सकाळी कोण आले तुम्हाला भेटायला? हा,
आम्हाला छान वाटलं. बरं वाटलं. आमचे नातेवाईक आले.
नातेवाईक आले ना तुमचे? हा, हे बघा एवढं गणगोत आलं इकडं, सगळं बसले.
छान वाटलं.
अं, छकुलीमध्ये जाऊन बसले सगळ्यांच्या. तर अं, मी अं, नितीन भाऊंना उठवणार आहे पहिल्यांदा, कारण अं, नितीन भाऊनी ओळख सांगायची नितीन भाऊंची आणि आज एवढं गणगोत ह्या बहिणीकडे घेऊन आलेत.
त्यांचा वाढदिवस उद्या.
नमस्कार, माझं नाव नितीन शेलार. मी पुण्यावरून आलेलो आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातला आहे. ज्योतिताईंकडे गेल्या अनेक वर्षांपासून येत असतो. आज अ, इकडे थेऊरला गणपतीला आलो होतो अष्टविनायक दर्शनासाठी. त्यानिमित्तानं ज्योतिताईंकडे आज आलेलो आहे सहकुटुंब. हा आमची ही आमची फॅमिली आहे, मित्र आहेत, परंतु आमचा एक कुटुंबाचा भाग आहे. ज्योतिताई सुद्धा एक कुटुंबाचा भाग आहे, म्हणून एक कौटुंबिक भेट व्हावी म्हणून इकडे आलेलो आहे. धन्यवाद.
तर मी आता दादांना अं, ओळख विचारणार आहे.
नमस्कार, माझं नाव दीपक ठुबे, राहणार कानून पठार, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. सध्या जम्मू या ठिकाणी जॉब करतोय बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये. तर अ, आमचा सर्वांचा एक प्लॅन ठरला होता अष्टविनायकचा आणि जे थेऊरचं दर्शन घेतलं आणि कालपासून शेला सरांचं चालू होतं की आपल्याला आश्रमात जायचं आहे. म्हणजे ताईंचं न तसं ग्रुपला जॉईन केलं तर दोन वर्षापासून ओळख आहे, मग तसं याच्यावरती बोलणं झालं फक्त व्हॉट्सअपवरती. प्रत्यक्षात आज भेटलो, अ, खूप चांगलं वाटलं आणि ताई ज्या बोलल्या त्या खरंच माझ्या मनाला लागलं. तर त्यासाठी एक शेर आहे. जिंदगी में सदा हंसते रहना, जिंदगी में सदा हंसते रहना, हंसना जिंदगी की जरूरत है. जिंदगी जियो तो ऐसे अंदाज में कि ज्योति ताई आपको देखकर सबको लगे कि जिंदगी कितनी खूबसूरत है.
खूप छान वाटलं बरं का. आणि एक म्हणतो ना, एक प्रत्येकाच्या मनामध्ये म्हणजे एक ज्यावेळेस माणूस जन्म घेतो तर जन्म घेत असताना जसं माणसाला समजायला लागतं का आसपास माणूस फिरत असतो, तर फिरताना खूप काही दृश्य आपल्याला पाहायला भेटतात. तर ताईने सांगितलं दुःख काय असतं का, दुःख असं असतं का ज्यावेळेस आपण रस्त्याने चालतो, कोणते क्षण पाहतो, म्हणजे खूप काही असं नजरेतून खूप काही असे ॲक्सिडेंट होतात, खूप साऱ्या घटना घडतात, पण ते आपण एवढ्या मनावर लावून घेत नाही, कारण की ते आपल्याबाबत घडत नाही. आपल्याबाबत कधी घडतं का ज्यावेळेस आपल्या कुटुंबातला कोणता सदस्य जातो त्यावेळेस दुःख काय असतं ते त्यावेळेस आपल्याला समजतं. नाहीतर बाकीच्या वेळेस बस काय चाललंय, आपण चाललो रस्त्याने, अरे अरे ॲक्सिडेंट झाला असेल, चला जाऊ दे, आपल्याला घाई, आपण जाऊ पुढं. म्हणजे जो माणूस गेलेला असतो त्याच्या घरच्यांवर, आसपासच्या त्याच्यावर त्याचं काय बीतं ना ते त्यांनाच माहीत असतं. म्हणून मला एक सांगायचं का कधी पण काय काय जण त्याचं म्हणजे हे करतात, म्हणजे आजकाल असं झालंय का ते एकदम मीडियामध्ये एक पॉप्युलर झालंय की ॲक्सिडेंट झाला तर फोटो काढा, सेल्फी काढा, म्हणजे ते मीडियामध्ये असं म्हणजे त्या घरच्याला माहीत नव्हते, पण ते मीडियातर्फे इतरांना माहीत होतं का तिथं काय घडलं काय नाही. पण कसं अशा वेळेस प्रत्येकाने एक माणूस या नात्याने मदत केली पाहिजे. कोणी रस्त्याने अनवाई चाललं तर त्याला चप्पल द्या, असं नाही काही म्हणजे सेवा खूप काही खूप काही प्रकारच्या असतात. असं नाही का मग तुम्ही पैसेच देऊन हे करा. प्रत्येकाला म्हणजे जर समजा एक जाण असले तर मुंग्याला थोडी साखर जरी टाकली तरी हजारो मुंग्यांचं पोट भरतं. म्हणजे काही गोष्टी अशा असतात का आनंद का कसा घ्यायचा, किती घ्यायचा ते आपल्यामध्येच असतं. म्हणजे म्हणतो ना आपण एक बाहेर एक जग आहे, तसं आपल्या हृदयामध्ये पण खूप मोठं जग आहे, फक्त ते प्रत्येकाला समजता आलं पाहिजे बस. चला, आज मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचा. Thank you.
तर कालच पंधरा ऑगस्ट झालेली आहे आणि आमच्याकडे तुम्ही आलात, त्यामुळं तुमचे खरंच धन्यवाद. आज तुम्ही तिकडं सेवा करताय म्हणून आज आम्ही इकडं, मी काल पण बोललेली आहे, आम्ही इकडं बहिणी तुमच्या चांगल्या आनंदाने प्रत्येक सण सगळं साजरं करतोय आणि तुम्ही खूप हिमतीने तिथं लढताय. तर ह्या बहिणीचा नेहमी तुमच्या पाठीमागं आशीर्वाद आहे आणि इथं राहणाऱ्या सगळ्या आजींचा आशीर्वाद आहे. आज माझं भाग्य आहे की मी चार भावांना एकत्र ओवाळते. खरं तर
ती दिसायला छोटे पण सगळ्यांचे आमचे मोठे भाऊ. एक तीळ सात जणांनी खाल्ला होता.
आता मी अशी सगळ्यांना ओवाळणार आहे.
नाही डॉक्टर काय म्हणत होता.
सात भाऊ आलेत माझ्या घरी. काय हा,
हो का, सात बघा, तीळ खाल्ला सात जणांनी, सात भाऊ आणि बरोबर जन्मी
नाही, भारी आहे.
<laughs> सात जण आले बरोबर.
माझं पण आयुष्य तुम्हाला लाभेल.
नाही ना, आमचं तुम्हाला घेऊन आमचं तर काय काम नाही दुसरं.
मला काय कंपनी आपली कंपनी आहे आता.
बरं. आभारी आहे.
पाहता एवढे भाव घेऊन आलो तुमच्यासाठी.
म्हणून तर म्हटलं ना की आशीर्वाद द्या तुमचे, हे काम खूप करेल मी असं. सगळ्यांना खूप सारा आशीर्वाद आहे माझा. सगळे मोठे असाल बारीक असाल या बहिणीचा आशीर्वाद आहे.
अहो, आम्ही सदैव तुमच्या लहान आहेत, सदैव सदैव का सांगा, सदैव तुमच्या लहान राहणार.
नको पाया नका पडू.
वयाने मोठे हो बर का, वयाने मोठे हो आम्ही.
धन्यवाद, तुम्ही सगळेजण आलात, वृद्धाश्रमाला भेट दिली आणि या बहिणीचा मान राखून तुम्ही आज रक्षाबंधन माझ्या इथं साजरं केलं, तर त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद आहे. आणि मी म्हणते की आज जो क्षण नितीन भाऊंनी दोन वर्ष झालं मला जो अधिकार दिलाय बहीण म्हणून, आणि दिवाळी असो किंवा रक्षाबंधन असो, तर त्या भावाने दोन वर्ष झालं जसं सख्या बहिणीबरोबर निभावली जाते तसं माझ्याबरोबर निभावताय, तर असंच कडेपर्यंत जावं आणि बहीण ह्या जगातून गेल्यावर तुमची साडी चोळी तिला हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
गाण्याचा विषय नाही का काढू अजिबात.
काय चाललंय, कुठे निघालात?
राम राम, खाली चालू आहे.
राम राम.
हा.
मी नाही केले तरी राम राम.
हा, खाली चालू आता.
<laughs> खाली नाही, खाली चालला.
हा.
बर बर,
याला घाला.
हळूहळू उतरा पण हा.
हा. उजवतो हळूहळू.
आपल्या आजोबांचं असं आहे की आपल्या आजोबांना वरी बसू वाटत नाही. हळूहळू हळूहळू एवढ्या पायऱ्या आहेत इकडं, आठ दहा पायऱ्या आहेत आणि इथं आठ दहा पायऱ्या आहेत. हळूहळू उतरत जातात खाली.
उचलतो हळूहळू.
हा हा व्यवस्थित उतरायचं.
हळूहळू.
हा पण आलाय खाली, हा पण उतरणार आहे आता खाली.
जय स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ. बाहेर निघाला का तू पण?
हा.
हा का? बर
जय स्वामी समर्थ.
बर.
पडू नको देऊ मला.
हा
पडू नको देऊ स्वामी समर्थ.
काय म्हणतोय?
पडू नको देऊ.
पडू नको देऊ, तू पण घट्ट पकडा.
हा हा घट्ट पकडतो ताई.
हम्म
श्री स्वामी समर्थाचं नाव घेऊन जाणार.
हा हा लय ऊन लय ऊन झालंय पण आता झाडाखाली बसायचं.
श्री स्वामी.
हा अजिबात चालायचं नाहीये.
हा चाला काय करतो? नाही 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 चालत आहे.
हा खाली बसायचं झाडाखाली.
हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आता हे जंटलमॅन इकडून निघाले. काय पेपर पेपर अजून वाचला नाही वाटतं आज. चष्मा कुठं आहे? चष्मा घ्या पहिलं. बिना चष्म्याचं नाही, डोळ्यांना त्रास होतो ना. हा मग चष्मा घ्यायचा.
समर्थ.
काय करताय महिला मंडळ? ओ महिला मंडळ,
नाश्ता झालाय, पाणी पितोय.
हा का? <laughs> मला महिला मंडळ काय करते काय माहित. देऊ का मी? हा मी देते. हा घालून नीट ठेवायचं, उन्हात जाऊ नका, चक्कर येईल.
काय चाललंय?
महिला मंडळाचा नाश्ता झाला आता.
महिला मंडळाचा तोंड पुसा जरा नीट, नाश्ता केलेला तसंच आहे.
नाश्ता पुसलं ना, तोंड पुसलं गात
हा तसं पुसतात का तोंड? किती नॅपकिनी दिल्यात, किती काय काय दिले. हे बघा बारकी लेकरं, ही बारकी लेकरू कसं पुसतात फराकानं, तशा सगळ्या फराकानं पुसतात.
नाश्ता दिला, नाश्ता खाल्ला, नाश्ता खाल्ला.
काय मग मंगल मावशी?
त्यांना म्हटलं आता खाली रवाना व्हायचा, खाली जायचं म्हटलं, मग थांबायचं नाही, खाली जायचं, येडे मारायला,
आ आ काय म्हणली? खाली रवाना व्हायचं. ये असल्या उन्हात कशाला येडे मारायला होती ग त्यांना?
मग बसायचं इथं बसून राहत्या.
हा
चालेल लग्न चालले सांगायला, मग आपल्या खाली जा ना,
पण खाली संडास लगे आल्यावर कसं करायचं?
मग चालत यायचं वरती,
हा आणि वरती येताना पायऱ्यावरच केल्यावर कसं करायचं?
बाहेर नाही, खाली जा म्हणजे आता ना
हा ना. चला मावशी, लय भारी नेकलेस घातलाय तुम्ही, बघू लय चमकालाय, बघू या इकडं बाहेर जरा. सुशीला मावशी कुठे आहे?
आहे ना,
झाडून काढते. अरे देवा, भरून काढल्या. बर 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 बर. कसला भारी नेकलेस दिसतोय.
आपणच दिलेलं आहे का नाही मॅडम?
आ आ
आपणच दिलेलं आहे का नाही?
आपणला पण कुणीतरी दिलेला आहे.
हा, बरोबर.
<laughs>
<laughs>
आम्हाला पण द्या की एखाद दिवस.
देऊ ना, देऊ का लगेच?
छान दिसते, छान दिसते.
छान दिसतंय ना? तसंच म्हणजे.
मग काय म्हणतात कुमार मॅडम, कसं वाटतंय? बरं वाटतंय का?
चांगलं वाटत, व्यवस्थित
हा व्यवस्थित.
व्यवस्थित चांगलं.
छकुलीला कोणी लावले तसली टिकली काचची? बघू छकुलीला कसली टिकली लावल्या वैशालीने. छान टिकली लावल्या मस्त हिरवी.
लावली टिकली टिकली पाकिट
आ हा ना, ते पाकिट. आ तुला पाकिट दिलं बघू.
खिशात ठेव. हे बघ.
अगं बाई गे, छान आहे टिकल्या मस्त. मग ती आवडली म्हणून ती लावली का तू?
हा.
बरं ठेव तुझ्यापाशी, लावत जा.